आपल्याला संध्याकाळी कुठे जायचं सांग एकदा. हा
बघू जाऊ.
फिक्स नाही का अजून?
ठीक सर.
पण कुठे जायचं त्या नाही ना. असे सिग्नल लाव, हे कुत्रे तिथं असतात ना, तिथे ते खाऊन टाकतात. तर चला सिग्नल वगैरे लावलेत. हे बघा. गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजा असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे. सर दुकान वगैरे लावलाय आणि सर्व कामं पण करून झालेली आहेत. बर्फ कापला, साफसफाई बी केले. तर मस्त नाश्ता आणले वडापाव. मामाने डबा आणलेला, दादानेच खाल्ला. त्याचा कसा त्याला आवडला ना, तो जरासं बी ठेवलं नाही, सगळाच खाऊन टाकेल तो. चला वडापाव आणलाय, एक साईडला वडापाव आणलाय आणि एक साईडला आपला बाबू पण आलेला आहे. हे बघा बाबू, होय शेंबड्या, किती शेंबड्या बघ. हे बघा या मारतोय बाबू, ए गिची गिची गिची.
आई आई घेते जा.
हे बघा आता हे बघा इथे स्प्रिंग दिसली ना, म्हणून तुझा मोबाईलच्या कव्हरची स्प्रिंग बघा आला ना. खरं सांग ना, खरं सांग, पाहिजे ना तुला स्प्रिंग? हे बघा कसं फिरतं बघा, हे बघा बघा आता तोंड बघा ना, फिरतं ना बाबू. हे बघ कवर बघते मोबाईलचा कवर. पाहिजे <laughs> पाहिजे पाहिजे का? हे बघा असं फिरवा लागतं. पाहिजे. ए उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला, उभा राहिला. कवर पाहिजे ना. थांब देतो थांब. त्याला काही नाश्ता आणले मस्त वडापाव. वडापाव बी मस्त आहे, तो खाऊन घेऊ. याला पहिले कवर देऊ, तो नाश्ता कवरसाठी.
तर आपण आपण फोडून द्यायला तो.
हा हे खोलून टाकेल सगळं आपटून आपटून.
आपण आपण मग
देऊन बघू ना. तर काहीच बाबूला ठेवलंय घरी. चल बाबू बाय.
रुमाल बी ओला केला चड्डी.
चड्डी नाही ओली, चड्डी मुतलेलं वाटतं आईने चड्डी चेंज केली. नाही असं नको करू, खोकला झाले बाबूला. चल बाबू बाय.
नानाला ते खोकला, नानाला खोक, नानाला खोक.
दे दे खोकल खोकल. त्याला कवर नाही पटली बघा कसं बघत बसेल ते कवरलाच. चल बाबू बाय. चल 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 कुच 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 कुच.
शे.
तर काही दुपारचे साडेबारा वाजले, दुकान वगैरे बंद करून झालेले. आज लवकरच दुकान बंद केला. कस्टमर वगैरे जरा कमी होते. कमी म्हणजे खाली उपास चालू आहे ना, मार्गशीर्षचा महिना आहे, म्हणून कस्टमर वगैरे एवढे काय नव्हते, त्यामुळे दुकान वगैरे लवकरच बंद केला. जाऊ मस्त घरी.
दादा पारताना त्या टाकायची ना पाठी होती ना
हा त्या कुत्रा मुतला म्हणून
तर कुत्रा मोतला आता वापस व्हावं लागेल. तर चला आपण जाऊया.
चला गाडी गाडी
ठीक आहे. एका गाडीवर आपण किती जण जाणार आहोत?
ठीक आहे.
एका गाडीवर आम्ही तिघ जण चाललोय. Let's go. हे गाडीला कम्फर्टेबल आहे, सीट मस्त आहे, मोठी आहे एकदम. दादा घे चल, चालव चल. नको चल चालव ये, मला जमणार नाही वाटतं. चला काय आपल्याला चालवा काय नखरी करतो दादा. Let's go. चला मग तिघांना पण धक्का मारावा लागेल.
मारू ना या दार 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 दार. तेव्हा अशी येते स्टॅबिलिटी. तेव्हा असं आहे ना,
हा
मेन अशी येते. हे असा कसा भेटतो बघ.
काय त्याला दिले कव्हर काढून, आता बघू कसा खेळतो तो कव्हरशी. काढून टाकेल अख्खा तो. ए ए बाबो
तो कुठं नाही त्याला.
कोणतं दिला
बाबो असं फिरव त्याला.
ते फिरवता फिरवता उपटाला बसले त्याला तो.
हो तो काढायलाच बसले. हे बघा कसा फिरवतो,
त्याचा बोर्ड आरोग्य शिरत ते.
म्हणून तो अख्खा फिरवतो. ए ए काढू म्हण काढू नको म्हणजे झाला. तर काय जसंच घरी पोहोचलो तर आई बोलली बोलतो जा मोजिटो आण बोलतो पिऊ. तुम्हाला तर माहिती आहे, आमच्या मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल मी आणि दादाने ती तीन ते चार वेळा पिलेला. सो आईने आता मागवले तर चला पहिले मोजिटो घेऊन येऊ मस्त. तसं तर मी फोन केले अगोदरच, चला तरी पण यांचीच मजा आहे, माझी नाही बाबा, यांचीच मजा आहे. जे काय यांच्यामुळेच आहे. तो एक कुर्ले केसवाला न यो एक चालले तरी कुठं कोण कार ब्रेक फेल झाला. हे अनिकेतच्या गाडीचा यो सीन आहे यार, लय बेकार गाडी आहे. कुठल्या गॅरेजला चालले? कुठं? सागाव. मोजिटो पिता का? जाऊ दे तर पैसे नाहीत, नंतर बघू. तर काय दुपारचे वाजलेले पावणे चार वाजलेले. सो दादा गेले लवकरच दुकानावर. मी आलोय कुणालला घ्यायला, कारण की कुणालला पाठवायचं बर्फाला, कारण की बर्फ संपलेला आहे, फक्त एकच लादी आहे, उद्या लागेल त्यासाठी. पहिलं दादा बोललो बोलतो कुणालला सांग की बर्फाला जायला. थांबलो इथं न रोशनदाच्या गाडीला सिग्नल पण लावायचे, त्यांनी सिग्नल पण आणलेत, ते सिग्नल वगैरे लावू. त्या अगोदर बरं कुणालला घेऊन जाऊ. बघा पाठीमागचे पण सिग्नल आणलेत ना, पुढचे पण आणलेत. हे सिग्नल कसं काम ना करत बघा, हे आहेत ना लाईटी गेलेत वाटतं, त्याच्यातले दोन आणलेत आणि हे बघ पाठीमागचं, हे बघा या. हे दोन्ही सिग्नल लावून घ्यायचे. तर त्याच्या अगोदर पहिले इथून कुणाला घेऊन जाऊ, त्याला बर्फाला पण जायचं, त्याला बर्फाला पाठवू आणि आपण जाऊ तेव्हा सिग्नल लावून येऊ. कधीपासून येतो भाई, किती टाइम लावतो काय माहित. अं, यो आवाज येत असेल खटखट, याला इग्नोर मारा, कारण की त्या साईडला रस्त्याचं काम चालू आहे. रस्त्याचं नाही वाटतं, अं, नाल्याचं काम चालू आहे, त्यामुळे एवढा खटखट आवाज येतोय. सो चला कोणाला आल्यावर भेटू. चला तर गाईज, कुणाल आलेला आहे, मागं बघू शकता. कुणालला घेऊ न त्याला पाठवू बर्फाला आणि आपण पहिले गाडीचे सिग्नल वगैरे लावून घेऊ. जे ब रोशनदाने सिग्नल आणले ना, सिग्नल, ते सिग्नल वगैरे लावून घेऊ, भेटू नंतर. बघ आता कुठल्या गॅरेजवाल्याकडे जायचं त्यांना माहीत, तो लावून घेऊ. चला, बाईने काढले गाडी, निघतो तो जायला. दुकानावरती गाडी दिली गॅरेजवाल्याजवळ सिग्नल टाकायला. अं, पहिले तर बोलत होता अं, की मला जमणार नाही आहे. म्हणजे तो अंकल नव्हता, तो पोरे होता, कामाला येतो. तो बोललो, बोलतो मेरे को जमेगा नाही भाई, अं, शेठ आएगा तो शेठ से बात करेल. मग अंकल येईपर्यंत थांबलो. अंकलला सांगितलं, रोशनदाला फोन पण लावून दिला. रोशनदा बोलतो पिछली बार लगाया तो वही है. सो चला दिले गाडी. आता किती वेळात होते ते नाही माहीत, पण दिले. चला, दादाने तोपर्यंत दुकान वगैरे लावून झालेलं दादाचा. चला ना भाई, या माशाने तर हैराणच केले. कचरा बी नसतो ना आमच्या इथे एवढा ना, साफसफाई बी करतो ना, तरी पण या माशाने हैराणच केले. काय माहित का एवढ्या माशा, काय माहित का. या बघा, या माशा फल्यावर तुम्हाला कुठेतरी घाण दिसते का सांगा तुम्हीच. या बघा, सगळी कोण स्वच्छता यांना. या बघा माशा, या माशाने तर हैराण केले. काय करूया माशासाठी? धूप लावला तर धुपाने बी पळत ना ते माशा. धूप जास्त लावले तर मग आईला त्रास होतो, म्हणून जरा कमी लावलेत. पण या माशाने तर हैराण केले. हे बघा, या साईडला बाईचे दुकान बी धुवायला घेतले. इकडे बघा किती मासे असतात. चला भेटू नंतर. तर गाईच कुणाल आलेला आहे. बरं लाद्या फोडलं वाटतं भाई तुम्ही.
मी नाही, त्यांनीच त्यांनीच करता करता फोडल्या.
किती फोडल्या?
फोडल्या नाही ते थोडं थोडं.
खोल जरा असती, खोल खोल ना. लय टाइमपास करतो रे कुणाल. किती लाद्या आणल्या? चला काही पुऱ्या पाच लाद्या आणल्यात, तर पटापट उतरून घेऊ. बरोबर बांधले ना रस्सी? आपल्याला संध्याकाळी कुठे जायचं सांग एकदा.
बघू ना, बघू, जाऊ कुठं.
हा फिक्स नाही का अजून?
फिक्स आहे, कुठं जायचं त्या नाही.
पण कुठे जायचं त्या नाही ना. अं, तर गाईज आता जस्ट कुणाल आलाय बर्फाच्या लाद्या घेऊन. सो पहिले या लादे वगैरे उतरून घेऊया. एक लादी तुमच्या भावाने पहिलेच फोडले फ्रीजमध्ये, फ्रीज आता भरून ठेवलेला आहे. अं, बर्फाचं टेन्शनच नाही, फक्त आपल्याला संध्याकाळी लवकर जायचं त्यासाठी कुणालला बोललेलो बरं, दादाची मेहनत कुणालने वाचवली. सांग ना कुठे जायचं आपल्याला?
बघू ना अजून फिक्स नाही. म्हणजे जायचं आहे ना, कुठं जायचं
जायचा फिक्स पण काय खायचं ते फिक्स नाही. सो चला आपल्या ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत एंडिंग पर्यंत राहा, किती मजा येते किती नाही. सो चला पहिले या लाद्या आणल्यात ना पाच, सो पटापट उतरून घेऊ. हे बघा कशा आहेत लाद्या, असे वाकडे तिकडे का टाकल्या?
त्यांनीच टाकले.
नाही टाकल्या का? चाचाला आलता वाटतं कटाला आज. तर चला काहीच पहिलं काहीची घेऊ, पुन्हा पटापट सर्व लादे वगैरे उतरून घेऊ, भेटू नंतर. बघा चाचा, चाचा आले आज मदत करायला. चाचा धीरे धीरे, टायर देखो कहाँ खिसक रहे तुम. हाँ हाँ
वो कहाँ उतारता?
तुम ही उतारते हो ना, तुमको आदत है ना, हम कैसे नए नए है. चाचा आले आपली मदत करायला. एक लादी मिनी सॉरी एक लादी मिनी उतरवली, आता तीन चार लादी ते चाचा उतरवेल, कारण की दोन लाद्या चाचाला पाहिजेत त्यासाठी. आता चाचाने उतरवली नसती अशी. चला काही पटापट तीन लाद्या आहेत त्या उतरून घेऊया आणि लगेच बर्फ वगैरे टाकून घेऊ. आपला काम आहे तो करून घेऊया. ऑलरेडी खूप काम राहिलेलं आहे आपला, तो करून घेऊ.
अबे एक थोड़ा तो छीनी मार.
टोचा मारू का? आई घाबरते कोणी पकडेल बिकडेल ना, कुणालकडे लायसन नाही ना मेन गोष्ट, त्यामुळे आई जरा घाबरते. पण आपल्या रुनल सिटीच्या इथं लगेच पकडतात, बाजूलाच घेतात डायरेक्ट. चाचा ले लो, धीरे धीरे. मालूम है तुम जुने खिलाड़ी हो, हमको मत दिखाओ.
जूने नहीं हो तुम, जूने हो.
कसा एकदम इजी उतरता चाचा, बहुत इजी उतारले हो तुम. काही संध्याकाळचे सात वाजलेत. भावेशला बोलवलेलं आपल्याला जायचं आता वहिनीकडे भाकरी आणायला. गाडी मी कोणाला दिली ती दुपारी, कोण जसा बर्फ घेऊन आला त्याला बोललो बरं गाडी घेऊन जा, कारण की नाक्यावर अजून एक गाडी आहे बरं, तिचं ते सिग्नल लावायचं तुम्हाला तर माहीत आहे, म्हणून ती जरा गॅरेजला होती. मग तो अंकल बोललो साडेआठ वाजेपर्यंत तुला भेटेल गाडी, म्हणून त्याला बोललो ती गाडी घेऊन जा. सो गाडी नव्हती नाक्यावर, मग भावेशला फोन केला, बरं गाडी नाही आहे तर भाकरी घेऊन यायचं वहिनीकडे. मग भावेश आलाय कामावून बी म्हणजे जेवण जेवतच होता, त्याला बोललो बरं भाकरी घेऊन येऊ लगेच. मग थोडासा जेवला आणि लगेच आला बाई. तर आम्हाला संध्याकाळी कुठेतरी जायचंय, पण कुठे जायचं माहिती आहे ना? कुठे सांग एकदा,
खायला जायचं पार्टी.
काय खायला
काय माहिती आता बघू गेल्यावर समजेल.
माहित आहे, पण काय खायला जायचं ते नाही माहित, पण एवढं माहित आहे खायलाच जायचं नक्की. चला काहीच आता चाललोय मस्त भाकरी वहिनीकडे जाऊ आणि आपल्याला जायचंय वापस, आपल्याला परवा जायचं बी निघायचं माहित आहे ना.
हा, शिर्डीला.
गाईज सात दिवस आपले ब्लॉग कंटिन्यू बघा, लास्ट पर्यंत बघा. जसं तुम्ही या ब्लॉगला असंच प्रेम देताय ना, तसं त्या पण ब्लॉगला देत जरा ला, म्हणजे जसं तुम्ही स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत बघत राहा, जसं मी दिवसभरातून काय करतो काय नाही, तसं त्या पण ब्लॉगला प्रेम द्या. बस एवढंच इच्छा, जास्त काय नाही. चला निघूया.
बरोबर. भाकरी घेतल्या, आता जातो घरी. पहिलं वहिनीकडे देतो, मावरावर द्यायचं आहे तो पण देऊ. पहिले निघूया जायला. खुशी तर खूपच होते आम्हाला, पण कोणाला सांगणार दोन दिवसांनी जायचं पण आहे, त्याची पण खुशी आहे. काय नाही, चला जाऊ. तर काय रात्रीचे वाजलेत नऊ वाजलेत. दादा आणि आई पण आलेत. आता मी चाललो जरा मित्रांबरोबर बाहेर. सो तुम्हाला तुम्ही तर बघितलं असेल ब्लॉगमध्ये, आपल्याला कुठेतरी जायचं आहे काहीतरी खायला. सो चला जाऊया. बरफ बी आपल्या कात्या बाजूला भांडी सर्व काय धुवून झालेले आहेत, फक्त दादाला बरफ बंदच करायचं एवढंच आहे. तर चला निघूया जायला, चला. तर काय हे रोशन दादांनी सांगितलेलं की असे सिग्नल लाव, हे कुत्रे तिथं असतात ना तिथे ते खाऊन टाकतात. तर चला सिग्नल वगैरे लावलेत. हे बघा दोन्ही साईडला असे सिग्नल लावून झालेत. आता जाऊया घरी. पुरी तीन तासानंतर गाडी भेटलेली आहे, तर चला निघूया. तर गाईज झालं मस्त फ्रेश, निघलो जायला. अशोकला पण घेतला, अशोक आहे मागेच, हे बघा. चल चल, याच्यामुळे टाइमपास झाला गाईज. याला घ्यायला आम्ही मानपाड्याला गेलो, तिथे एका मित्राचा बर्थडे बी होता, त्या बर्थडे वगैरे सेलिब्रेशन केला. तर जरा लेट आलो. पुन्हा सगळी जण पोहोचलेत, आता आम्हीच चाललोय. बघा सांगितलं जायला. चला निघूया गाईज, भेटू तिकडेच. चला तर गाईज पोहोचलोय नवाब मध्ये. चला आतमध्ये आपल्या मित्राने ऑर्डर दिली असेल.
गाईज पोहोचलोय आम्ही आता सध्या इथं नवाजला.
असते गाडी चालवायची ना भाई, एवढी सुसट गाडी घेऊन कुठं चाललाय?
दहा वीसच्या स्पीड ना आलोय मी.
चला गाईज आतमध्ये एंटर करूया, let's go. हे गार्लिक मागवले बघा इथं, चना गार्लिक ना.
ए बाय,
<laughs> चल हो म्हणतो ना तिकडे.
या काय खायला.
अरे जितू भाई थांब झाला, हात मिळू दे भाई.
हा बाय, आपल्यासाठी दिव्यावरून कधी पण येतो.
काय बोलतो भाई, ऑर्डरला ना आला तू आज त्या दिवशी? चला हात वगैरे धुवून येतो मी. जेवण वगैरे करून झालेलं आहे. चालेल चल चालेल चल, मला माहित आहे की ते गाडी चालवायला. चल चल ते गाईच निघ्या घरी जायला.
ते चाललं ते इकडून.
इथे थांबलोय आता. जितूला जितू इथून सरळ जाईल, इथून दिवा समोरच आहे ना, त्यामुळे इथून जाईल जितू. शुभम चालले सोडवायला.
ये कालू गाडी आहे, चल गाडी आहे.
हे बघा शुभम चालले, दोघं जातील, आपण जाऊ आपल्या एरियात. अशोक घेत होता ना, अशोक घे. चला चला.